अकोल्यामध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. एका 9 वर्षीय अल्पवयीन मुलाचा निर्घृणपणे खून करून मृतदेह अकोला आणि अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरील जंगलात फेकून देण्यात आलाय. सावत्र वडिलांनी मित्राच्या मदतीने या 9 वर्षीय मुलाची निर्घृणपणे हत्या केली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान भविष्यात संपत्तीत हिस्सा मागणार या संशयातून सावत्र बापाने त्याच्या मित्राच्या मदतीने हत्याकांड घडवून आणलंय. दर्शन वैभव पळसकर असं हत्या करण्यात आलेल्या मुलाचे नाव आहे, तर आकाश साहेबराव कान्हेरकर असं मारेकरी सावत्र बापाचं नाव आहे. याशिवाय गौरव वसंतराव गायगोले असं मारेकऱ्याला मदत करणाऱ्या साथीदाराचे नाव आहे. अकोट पोलिसांनी दोघांनाही अटक करून त्यांच्या विरोधात खुनाचे गुन्हे दाखल केले आहेत. 2 तारखेला सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कुणालाही न सांगता दर्शन घराबाहेर निघून गेला असल्याची अकोट शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मुलाच्या बेपत्ता प्रकरणी आईने तक्रार दिली होती. बेपत्ता प्रकरणी तपास सुरू असताना सावत्र वडिलांवर पोलिसांचा संशय आला, कारण अकोट शहरातल्या चौकात नुकतेच लावण्यात आलेले CCTV कॅमेऱ्यात वडिलांसोबत मुलगा जात असताना दिसून आलं होतं. त्यामुळे पोलिसांनी सावत्र वडिलांची कसून चौकशी केली असता त्याने सावत्र मुलाला कायमचं संपवलं असल्याची बाब समोर आली. सावत्र वडील आकाश आणि त्याचा मित्र गौरव या दोघा जणांनी दर्शनला दुचाकीवर नेत त्याचा खून केला. त्यानंतर दर्शनचा मृतदेह अमरावती अकोला जिल्ह्याच्या सीमेवरील जंगल परिसरात टाकून दिला. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना समजताच पोलिसांनी रात्रीपासून जवळपास 12 तास जंगल परिसरात शोध मोहीम राबवत मुलाचा मृतदेह शोधून काढला. या शोध मोहिमेमध्ये 7 पोलीस अधिकारी आणि 60 पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान सद्यस्थितीत मृतदेह शवविच्छेदनासाठी अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती IPS अधिकारी अनमोल मित्तल यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गौरव गायगोले याने 300 रुपयांसाठी त्याचा मित्र अर्थात मारेकरी सावत्र बापाला हत्याकांडात मदत केली. दोघांनी मिळून दर्शनचा खून केला आहे. दरम्यान मृत दर्शनच्यावर लैंगिक छळ झाल्याचं प्राथमिकरित्या समजत आहे. मात्र शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच सर्व बाबी समोर येतील असे पोलिसांनी सांगितले आहे.
काल रात्री 8:30 वाजताच्या सुमारास एक महिला अकोट शहर पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली की तिच्या 9 वर्षाचा मुलगा जे आहे ते मिसिंग झालेला आहे. ही माहिती मिळतानाच अकोट शहर पोलीस स्टेशनची टीम, त्याच्यात त्यांचे अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे, त्यांनी त्याचे शोध लावण्याचे काम चालू केला. आता काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्तेनी जे इनॉग्रेट झालेलं आपला CCTV system आहे त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळालं, आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित 9 वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून 2 पुरुषांसाठी जाताना दिसते. आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जवळपास बघितलं तर आपल्याला असं समजलं की ते जे 2 पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता. तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही, दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो ह्या मुलगेच्या सावत्र वडील होता. जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन गेलेलं आहे, आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलीस अधिकारी असल्याने आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठा प्रकरण असण्याची शक्यता असते. तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री 12 वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला. त्याच्यानंतर मागचे आपण सर्व बघतच आहे, आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँक्च्युरी जे आहे ते इथून जवळपास 10 ते 12 किलोमीटर असेल, जे मोठे मेळघाट टायगर रिझर्व्हचा एक भाग आहे. त्या टप्प्यामध्येच आपल्याला हे जे आरोपी आहेत, ते जे संशयित इसम जे आरोपी आहे ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला, त्याची बॉडीला इथे कुठेतरी टाकलेलं आहे. तर मागचे 10 तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत, ते अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो, त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधलं आहे आणि त्या बॉडीला आपण शोधून त्याला PM आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे. हे अत्यंत दुःखदायक घटना आहे, परंतु ह्याच्यात अकोट आपले पोलीस टीमनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याच्या मागे एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना त्या 9 वर्षाच्या मुलासाठी इन्साफ पाहिजे आणि आम्हाला ते न्याय पाहिजे आणि आपली हाच धारणा राहते, आपला हाच हेतू राहते की आपण लवकरात लवकर 10 ते 12 पुढचे 1 किंवा 2 आज किंवा उद्या जास्तीत जास्त करून आपण ह्याची चार्जशीट दाखल करण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत आपण जे काही कारवाई केलेली आहे ते नवीन जे कायदा आहे BNSS, ज्याच्यातले भरपूर काही स्ट्रिक्ट प्रिकॉशन्स दिलेले आहे. प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे, प्रत्येक गोष्टीच्या एक ई साक्ष्य म्हणून ॲप दिलेला आहे, वेगवेगळे प्रोसिजर्स दिलेले आहे. आतापर्यंत जे काही आपण केलेलं आहे ते सर्व त्या प्रोसिजर्सला मनात धरूनच केलेलं आहे आणि आमची अशी आशा आहे की पुढे सुद्धा आपल्याला ह्या केसमध्ये चांगले रिझल्ट्स दिसण्याला भेटणार आहेत. धन्यवाद.